तो अजून म्हणजे ज्यांच्या सेवा आहे तो अजूनही जागा झालेला नाही आहे, त्याला अजून या प्रश्नाचं गांभीर्य वाटत नाही आहे. ज्या वेळेला तुमच्या आपल्याला सगळ्यांना उदाहरण माहीत आहे की शासनानं BSNL ची वाट लावून टाकली. म्हणजे BSNL मध्ये आता कर्मचारी नाही. BSNL मध्ये सध्याची परिस्थिती अशी आहे की BSNL मध्ये सगळं खाजगी आहे, शासकीय माणूस एक पण नाही आहे. सगळे कंत्राटी लोकांवर कामकाज चालू आहे. बऱ्याच लोकांना ते व्हॉलेंटरी घ्यायला लावले. आणि या शिक्षकी पेशामध्ये 100 पैकी क्वचितच एक 7 ते 8% लोक असे असतील की घरून बलाढ्य असतील, पण सर्वसामान्य कुटुंबातले शिक्षक म्हणून नोकरी करणारे सगळे इथं आलेले असतात. आणि या लोकांच्यावर जर उद्या अशी अवस्था जर आमच्यावर आली तर आम्ही काय करायचं त्यावेळेला? पण याचं भान खरोखर प्रत्येक शिक्षकानं, आणि विशेष म्हणजे आमचं ठीक आहे, पण जे शिक्षक जाणकार आहे ना, तुमच्या मुलांना नोकऱ्या कुठं लावायच्या? सगळ्यात जास्त सेवा देणारं क्षेत्र म्हणलं तर गुरुजी होत. कारण जास्तीत जास्त आज बघा आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये जास्त काम करणारी संख्या ही गुरुजींची आहे. त्यामुळे D.Ed B.Ed होण्याची संख्या जास्त होती. पण मुळामध्ये आता फक्त हे संकट जिल्हा परिषदेवर नाही आहे, हे आता संकट अनुदानित शाळेवर आहे. म्हणजे ज्या शासकीय ज्या युनिट.